Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनाचे औचित्य साधून आरजी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. विश्वरत्न महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तीसव्या जयंतीनिमित्त आरजी मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने संस्थेच्या कार्यालयात संस्थेचे संस्थापक अध्यक्ष पिंटू डावरे, नगरसेवक रवी बॉस गायकवाड आदींच्या प्रमुख उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. दीनदयाल उपेक्षित समाजाला संविधानाच्या माध्यमातून मुख्य प्रवाहात घेऊन येण्याकरिता केलेल्या प्रयत्नाचे फलित म्हणजे आज सर्वसामान्य दलित समाजात ताटमानेने जगतो आहे, असं म्हणत नगरसेवक रवी गायकवाड यांनी डॉक्टर आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व आंबेडकर अनुयायांना हार्दिक शुभेच्छा दिल्या.
या ठिकाणी असे सांगू इच्छितो की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मानवी कल्याणाचे सर्व उद्धारकर उद्धारकर ह्या भारताचे व भारतीय घटनेचे शिल्पकार, या तळागाळातल्या दीनदळा दीनदलित द दलितांच्या कैवारी व गावकुसावर बाहेर असणाऱ्या समाजाला प्रवाहामध्ये आणून गावामध्ये आणणारे, भारतीय संविधान लिहून अशा पद्धतीनं काम करणारे बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी प्रणाम करतो व सर्व बहुजन समाजाला अनेकदा मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
आंबेडकर जयंतीनिमित्त आरजी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यासाठी आम्ही एकत्रित आलो आहोत, अशी प्रतिक्रिया आरजी मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष पिंटू डावरे यांनी व्यक्त केली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तिसाव्या जयंतीनिमित्त आज आर जी मागासवर्गीय सेवा संस्थेच्या वतीनं त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्या प्रतिमेची पूजा करण्यात आली. त्यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमचे हृदय सम्राट रवीजी बॉस गायकवाड यांच्या हस्ते पूजा पार पडली. तरी मी सर्व सोलापूर शहरवासियांना या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्व भीमसैनिकाला आज आर जी मागासवर्गीय सेवा संस्थेच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व महाराष्ट्रामधल्या भीमसैनिकांना आणखी एकदा जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे मनोगत संपवतो.
याप्रसंगी आरजी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.